नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. रांजणगाव शेणपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र ग्रामीण बँक शेजारी, मेन रोड, रांजणगाव येथे प्रॉपर्टी नाईन सेट यांच्या वतीने दसरा व दीपावली निमित्त खास ऑफर घेऊन आले आहेत. सेकंड हँड गाडी खरेदी व विक्री येथे उपलब्ध. दुसरी गाडी खरेदी केल्यास मिळणार एक वर्षाचा इन्शुरन्स फ्री. सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांनी परवडणाऱ्या किमतीत गाड्यांची उपलब्धता. या उपक्रमाचे प्रोपायटर आहेत संभाजी पाटील तिजोरे व नईम शेख. या सणासुदीच्या काळात आपली स्वप्नातील गाडी घरी आणा आणि परिवारासोबत आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, हिंदी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहे रांजणगाव शेणपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी फहीम ॲटो कंस्ट्रक्शन येथे जुने वाहन खरेदी विक्री केली जाते. वाहन हे बघण्यासाठी आपण रांजणगाव शेणपुंजी येथे आलेलो आहे. जाणून घेऊया. तेव्हा हे तर बघू शकता तुम्ही, भरपूर प्रकारच्या गाड्या आहेत. सर्वसामान्य कामगारांना गाड्या पुरेल पुरवतील अशा गाड्या या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. आपल्या सोबत आहेत नईम शेख, हे प्रॉपरायटर आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून प्रतिक्रिया. आपल्याकडे कोणकोणत्या गाड्या मिळतात?
सर, आपल्याकडे गाडी आहे ना, प्रत्येक अ, गाडी टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, कमर्शियल असेल, प्रत्येक गाडी आपल्याकडे सेकंडमध्ये अवेलेबल भेटतात. ज्या गाड्या कधी कधी आपल्याकडे नाही आहे आणि कस्टमरची जर डिमांड आहे की आम्हाला ही गाडी पाहिजे, आपण त्याला दोन दिवसात अवेलेबल करतो. जसं लक्झरी कार्स आहेत, आता बी एम डब्ल्यू, ऑडी, आपण अशा गाड्या तर इकडे ठेवू शकत नाही. त्यामुळे आपण अ, मुंबईहून असेल किंवा आमचं अ, फार मोठा ग्रुप आहे, एक संघटना आहे आमची, तर त्यामार्फत आपण ते अवेलेबल करून देतो.
दिवाळी व दसऱ्यानिमित्त आपल्याकडे कोणकोणत्या ऑफर आहेत का?
ऑफर दीपावली निमित्त आम्ही दरवर्षी ऑफर देतो. ह्या वर्षी पण आता तुम्ही या बोर्डवर पाहू शकता की आपण दसऱ्याच्या दिवशी प्रत्येक गाडी घेणाऱ्याला वॉच, लेमन शर्ट, इयरबड जे काही असलं ते आपल्याकडून तर तर हेच राहतं, परंतु दसऱ्याच्या दिवशी, दीपावलीच्या दिवशी स्पेशल ऑफर आपल्याकडे असतं. गाडी ती खरेदी करणाऱ्याला एक वर्षाचा इन्शुरन्स आपण फ्री देतो. एक वर्षाचा इन्शुरन्स आपण आपल्यातर्फे करून देतो.
आपल्याकडं भरपूर गाड्या आम्ही बघितल्या, तर शेवटची एम आर पी कितीपर्यंत आहे व कितीपासून स्टार्टिंग आहे?
आपल्याकडं पंधरा सतरा हजारपासून गाडी स्टार्ट आहे. बरोबर का?
सर्वसामान्य कामगार पुरला अशा गाड्या.
हा, कामगाराला पुरत. सर्वसामान्य कामगार जरी असला तर वीस तीस हजार रुपयाची गाडी त्याच्या साठी घेणं काही हे नाही. परंतु जास्त कमी बजेटच्या गाड्या पण आहे, परंतु पंधरा हजारपासून आपल्याकडे स्टार्ट आहे. बजाजची डिस्कवरी आहे, त्यापासून आपल्याकडे होंडाची शाईन आहे, फॅशन आहे, मग तिथून स्टार्ट आहे तर साठ हजार सत्तर हजारपर्यंत आपल्याकडे गाडी आहे.
बाकी फोर व्हीलर मध्ये?
फोर व्हीलरमध्ये आपल्याकडे आता सध्या एक दहा ते बारा बारा गाडी अवेलेबल आहेत, जे आपल्या तिकडच्या पार्किंगला उभं राहतात. ज्यांना कस्टमरला लागला आम्ही इथं फोटो दाखवतो, त्यांना आवडली तर नेऊन दाखवून आणून आपण इथे जागाचं थोडंसं क- प्रमाण कमी आहे, त्यामुळं आता थोड्या दिवसात आपलं रांजणगावमध्ये पण मोठ्या गाडी चालू करायचं आपण हे करणार.
रांजणगावमध्ये कोण्या ठिकाणी?
रांजणगावमध्ये आपण आता गावात आलो, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे तिथून आपण खाली आलो का आता सध्या आपलं जे ठिकाण आहे ते आपलं ग्रामीण बँकेच्या बाजूला आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या बाजूला.
महाराष्ट्र
फोर व्हीलरचं आपलं कमलापूर रोडवर चालू आहे सध्या. अजून काय आपण तिकडं जागा तोफिक पठाणची जे प्लॉटिंग आहे त्याच्या बाजूला आपलं चालू आहे फोर व्हीलरचं.
ठीक आहे, चालेल. अजून दसऱ्या व दिवाळी निमित्त आपण नागरिकांना व ग्राहकांना काय सांगू शकता?
सर्वप्रथम दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. दसरा, दीपावली नागरिकांना म्हणजे प्रत्येक नागरिक, प्रत्येक माणूस आपापल्या हिशोबाने आणि आपल्या आपल्या यांनी सण साजरा करतो. प्रत्येक आपल्याकडे येणारा माणूस, कंपनीत जाणारा, काम करणारा वर्ग आहे, सगळे लोक नवीन गाडी घेऊ शकत नाही, म्हणून आपण हा निर्णय घेतला की आपण रांजणगावमध्ये दुकान टाकलं पाहिजे. आणि सेकंड गाडी कंपनीत जायला जर त्याला पन्नास ते शंभर रुपये रोज लागत असेल तर तीन ते चार हजार रुपये त्याचं रिक्षाचं भाडं होतं येणे जाण्याचं. तर त्याने आपल्याकडून जर पंधरा हजार रुपयात गाडी घेतली तर त्याचं अं, घरच्यांचं जाणं येणं, त्याचं जाणं येणं म्हणजे चार ते पाच सहा हजार रुपये त्याचे जे लागणार आहेत रिक्षाचे, त्याचं हजार पाचशे मध्ये काम होऊन जातं.
आपल्याकडे जर गाडी घेतली तर ते गाडीचे आरटीओ चे कागदपत्र वगैरे याचा खर्च कोणाकडे असतो?
आपण आजपर्यंत गाडी जे घेतो, आपण आजपर्यंत सगळे पेपर क्लिअर देतो. पुढचा जे खर्च लागतो त्याला दोन अडीच हजार रुपये खर्च लागतो. त्याच्यात बी आपण आता इन्शुरन्स एक वर्षाचा फ्री देतो म्हणजे पंधराशे रुपये, तर तेवढ्या पैशात त्याला समोरच्याला खर्च लागतो नावावर करायचा. बाकी आजपर्यंत पेपर क्लिअर देणे. आता काय असतं, आरटीओ आरटीओचे जे रूल्स आहेत, गाडी पुढे चालली, ट्रिपल सीट आहे, त्याला फाईन मारतात, सिग्नल तोडलं फाईन मारतात, तर सगळे फाईन वगैरे आपली गाडी देताना आपण क्लिअर करून देतो. बँकेचा बोजा असेल, त्याच्याकडे पैसे बाकी असेल, त्याची एनओसी आणून त्याला क्लिअर करून आजपर्यंत आपण देतो.
हिंदवी न्यूजचा जर आपला हा व्हिडिओ बघून इथं लोक आले तर आपण काय डिस्काउंट देते देसाल का?
नवीन न्यूज चॅनल म्हणजे आता कसं आहे, त्यांना पाहून जर लोक आले काय आम्ही हिंदवी न्यूज पाहिलं बाबा, तुमचं दुकान पाहिलं, आपण त्यांना आता सध्याची जे ऑफर चालू आहे ते ऑफर देऊच. पण कधी बी जर समजा तुमचं नाव घेऊन जर कस्टमर येत असेल किंवा आम्ही हिंदवी न्यूज पाहून आलो आणि आम्हाला असं असं वाटलं, तर त्याला एक हजार रुपयेपर्यंत आपण डिस्काउंट देऊ किंमत ठरल्यानंतरही.
आपण पाहत होतात हिंदवी न्यूज, अत्याचाराचा प्रतिकार. आपण आलेलो होतो रांजणगाव शेणपुंजी येथे. सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील व्यक्तीला सुद्धा स्वतःचं स्वप्न गाडी घ्या- घ्या- घ्यावा यावी यासाठी रांजणगाव शेणपुंजी येथे नक्कीच भेट द्या.